परवा आपण कॅबिनेट मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांना जे निवेदन दिलं जीहे कटापूर योजनेसंदर्भात, त्या अनुषंगाने काय सांगाल?
आम्ही परवाच्या दिवशी ग्रामविकास व मंत्री यांना परवाच्या दिवशी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेटलो. त्यावेळेला आम्ही जीहे कटापूर योजनेच्या माध्यमातून ह्या माळशिरस तालुक्यातील पश्चिम भागातील काही भागांना पाणी देता येते का किंवा पाणी देणं सोयीस्कर आहे तर त्यासाठी आपणाला काय करता येते ह्या बाबतीत आम्ही चर्चा केली. जीहे कटापूर योजना अशी आहे की ते कृष्णा नदीवरती उचल पाणी आणून नेर तलावात सोडून नेर तलावातून आंधळी धरणात आणायचं आहे आणि आंधळी धरणात आल्यानंतर 15 बंधारे त्यांची केटीवर बंधारे म्हणजे पाणी साठवून त्या माण तालुक्याच्या बऱ्याच गावांना पाणी मिळणार आहे. परंतु नवीन सुधारित योजनेमध्ये माण तालुक्यातल्या 33 गावांचा त्या योजनेत समाविष्ट आहे आणि ती जी गावं आहेत की माळशिरस तालुक्यातील गावं आणि माण तालुक्यातली गावं याच्यामध्ये जवळजवळ 200 फुटाचं उंची आहे त्यांची. आणि तेच पाणी आज त्यांचं जर मोही, मार्डी, खुटबाव, इंजबाव, पुढं संभुखेड आणि पर्यंती, हवालदारवाडी ह्या भागातपर्यंत ते पाणी येते. आणि जर ते पाणी हवालदारवाडीच्या पासून तर हवालदारवाडीच्या तिथून पाणी जर एक्झिस्ट पाणी, हे पाणी आपण त्यांच्या हक्काचं पाणी मागत नाही, परंतु जे उचल पाणी आहे आणि पुन्हा पावसाळ्यामध्ये त्या कृष्णा नदीला पूर येत असून ते पाणी या ठिकाणी जर आलं तर हवालदारवाडीपासून जे आपली जळबावी, मांडकी, रेडं आणि मोहीच्या तिथं पाणी आलं किंवा खुटबावच्या तिथं पाणी आलं तर त्याचा फायदा फरतडी, भाम ह्या गावाच्या वरती गावं नजदीक आहेत त्या गावात ते पाणी येतं. आणि जे डोंगर कपाऱ्यांमधले तलाव आहेत ते भरले तर ह्या तालुक्यातील म्हणजे एक 10 ते 15 गावाला याचा फायदा होतो. आणि ती योजना कशी आहे यापूर्वी आम्ही माढाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबरोबर त्याची चर्चा केली आणि त्यावेळेस तत्कालीन आमदार जयकुमारजी गोरेसाहेब यांच्याबरोबर चर्चा करून आणि ती योजना आपण मार्गी लावणारच आहे. आणि त्यापूर्वी ज्यावेळेस त्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार राम सातपुते यांनी नीरा देवधरचं पाणी कसं येतं ही योजना आम्ही त्यांच्या माध्यमातून ही झाली, परंतु नीरा देवधरच्या पाण्याबरोबर हे जर पाणी आपल्या तालुक्याला आलं त्यासाठी आम्ही आदरणीय राम सातपुते यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याबरोबर बैठक लावणार आहे. आणि हे कसं पाणी येतं तर तुम्ही ज्यावेळेस प्रत्यक्ष पाहणी करचाल की हे डोंगर कपारीची गावं आहेत त्या गावातून जर पाणी खाली सोडलं, त्याचं ताजं उदाहरण मागच्या 4 महिन्यामध्ये हवालदारवाडीतून पाणी एक्झिस्ट पाणी त्या पंप हाऊसमधून सोडल्यानंतर रेडेपर्यंत ते पाणी आलं. तर रेडेला पाणी आलं तर रेडे, कनेर, इस्लामपूर ह्या भागाला फायदा होतो. आणि ही योजना खऱ्या अर्थानं आपण जयकुमार गोरे आमदार असताना त्यांनी वचन दिलं तर मी तुम्हाला त्यांचा एक व्हिडिओ दाखवतो की रेडेच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी जर तुम्ही ह्या गावांनी जर भारतीय जनता पार्टीला लीड दिलं तर मी शब्द पाळणार. ते रेड्यामध्ये बऱ्यापैकी शब्द पाळला, परंतु आज ते नामदार आहेत आणि हे जी गावं आहेत त्या प्रत्येक गावातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सातपुते यांना मताधिक्य मिळाले आणि राज्यात केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्यामुळं ह्या योजनेचा फायदा ह्या गावाला होईल असं मला आशावाद आहे.
भूमिका कशी असणार आहे किंवा इथून पुढील काळामध्ये ज्या गावांना पाणी आपण कशा पद्धतीने मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहात?
या जी गावं आहेत ही जवळजवळ हा आमचा कण्हेर जिल्हा परिषद गण आणि काही मांडवी जिल्हा परिषद गण ही गावं येतात. ह्या प्रत्येक गावातून भारतीय जनता पार्टीला प्रचंड मताधिक्य मिळालं आहेत आणि आमदार नसताना सुद्धा राम सातपुतेने कामाचा झपाटा चालू ठेवलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही आमचं जे शिष्टमंडळ आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटणार आहे. आणि आता कसं झालं माहिती आहे का तुम्हाला, विरोधकांनी राजकारण किंवा राम सातपुते यांच्याविषयी टीका टिप्पणी न करता पूर्वी लोकसभेला आणि विधानसभेला एक स्लोगन होता की आमदार बी आपलाच पाहिजे, खासदार बी आपलाच पाहिजे. ही दोन्ही गोष्टी तर त्यांच्या पूर्ण झाल्यात, परंतु आमदार खासदार आपला पाहिजे, परंतु आपल्या तालुक्यातील ऊस आदरणीय रणजित निंबाळकर यांच्या कारखान्याला का जातो ह्याच्या खऱ्या अर्थानं म्हणजे त्यांनी आत्मपरीक्षण करावं. कारण सगळे आपल्या आहेत, मात्र ऊस मात्र खासदाराच्या कारखान्याला जातोय का जातोय याचं आत्मपरीक्षण करून विधानसभा जशी झाली तशीच पश्चिम भागातून जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा रणनीती ठरवली जाईल. रणनीती ठरवताना जो लोकसभेला आम्हाला विधानसभेला लोकसभेला जी कमी मतं पडली त्याच्यानंतर आम्ही या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी या वरिष्ठ नेत्याला आणून 5 ते 6 वेळा मिटिंग घेऊन काही करावं लागतंय ह्याचा अभ्यास केल्यानंतर आणि राम सातपुते लोकसभेला उभा राहिल्यामुळं आता राम सातपुते या ठिकाणी काय आहेत आणि विधानसभेला राम सातपुते यांचे उमेदवार होते, त्यामुळे जे मताधिक्य वाढले हे मताधिक्य भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणाऱ्या लाडक्या बहिणीसह शेतकरी शेतमजूर यांचं मताधिक्य आहे, याचा आता गांभीर्याने विचार करावा आणि हेच मताधिक्य टिकवण्यासाठी आम्ही आता पुढची रणनीती थोड्या दिवसात जाहीर करू.